दरवेळेचा स्वभाव आहे काही मिळालं तर लगेच खुश होतात लहान पोरांच्या सारखी नाही मिळालं की लगेचच ते बिचारे भडभडून रडायला लागतात मग कधी प्रदूषण महामंडळ कधी काही कधी काही दरवेळेला एक चॉकलेट त्यांना द्यायला लागतं परंतु कितीही सत्तेसाठी लाचारी करून अशी चॉकलेट्स त्यांनी मिळवली असली तरी दोन हजार चोवीसला जनता मात्र त्यांच्या रडण्याला अजिबात भुलणार नाही आणि इथून योगेश कदमांच्या संबंधाने जे योगेश कदमांनी अत्यंत सुडाचं दहशतीचं आणि ब्लॅकमेलिंगचं राजकारण जे दापोली आणि या परिसरामध्ये सुरू केलेलं आहे त्या राजकारणाचा वचपा दापोलीकर काढल्याशिवाय राहणार नाही हे बघा लोकसभेच्या निवडणुका ज्या लागलेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये भाजपाची यादी जर आपण बघितली जे परिवारवादावर बोलतात त्याच्यातल्या किती उमेदवाऱ्या आता परिवारांमधून दिलेल्या आहेत मग ती सुजय विखे पाटलांची असेल किंवा पंकजा मुंडेंची असेल हे आपण फार जवळून बघतोय अर्थात पंकजा मुंडेंची उमेदवारी ही पंकजा मुंडेंचं राजकारण संपवण्यासाठी दिली गेली का। आहे का कारण ज्या अर्थी प्रीतम मुंडेंचं उमेदवारी ही पंकजा मुंडेंना दिलेली आहे त्या अर्थी विधानसभेला पंकजा प्रीतम मुंडे दिसणार नाहीत आणि लोकसभेला जर कदाचित पंकजा मुंडेंना ठरवून त्यांचा गेम करायचा ठरवला तर मुंडे साहेबांचं योगदान सांगणारं नाव महाराष्ट्राच्या राजकारणात असणार नाही याची पुरेपूर दक्षता एकूण यादी बघता दिसते ही दक्षता काय पद्धतीने घेतली आहे की सुधीर मुनगुंटीवार असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांची नावं ज्या अर्थी लोकसभेला येत आहे त्या आरती देवेंद्र फडणवीस आपल्या रस्त्यातला एक एक पत्ता साफ करण्यासाठी काय कटाक्षाने प्रयत्न आहेत आणि आपल्याच माणसांना हे हेही यादी मी बघितलं या सगळ्यांमध्ये की किरण सामंतांच्यासाठी पण काय डेस्पिरेटली प्रयत्न चालू आहेत रामदास कदमांचं रडणं चालू आहे आणि त्याच वेळेला भाजपा राणे हेही या जागेसाठी आक्रमक आहेत पण आम्ही असं म्हणतोय की उमेदवार कुणीही द्या दे। जसा द्यायचा आहे तसा द्या या वेळेला आमच्याकडून जो धोबी पछाड असेल तो निश्चितपणे या दोन